काल एक व्हिडिओ बनवलेला, मी त्या व्हिडिओत बोललो होतो की नवीन गाडी तुम्ही जर घेताय तर स्क्रॅचेस अँड ऑल सगळ्या गोष्टी चेक करून प्रॉपरली घेतल्या पाहिजेत. आता तो झाला एक पार्ट. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की जर तुम्ही नवीन, आता सध्या मी बाईकबद्दल सांगाल, तर आता तुमची जर नवीन बाईक आहे तर सुरुवातीला आता मी पाहिलेलं आहे की जे मुलं मुलं असतात, नवीन पॉवरफुल गाडी हातात आली म्हणून लगेचच ते तिचे पूर्ण पोटेन्शियल चेक करायला बघतात शोरूमच्या बाहेर काढल्या काढल्या. तर मित्रांनो, ते एकदम चुकीचं आहे. जर तुम्ही शोरूमच्या बाहेर गाडी काढल्या काढल्या तिला पूर्ण पोटेन्शियल तिचं चेक करायला जाताल तर लाँग टर्ममध्ये तुम्हाला ती गाडी मायलेजचा इश्यू देणार आहे, मेंटेनन्स जास्त काढेल, तिचे पार्ट्स, हा बघा हा मूर्ख बघा, हां, तर लाँग टर्ममध्ये तुम्हाला ती मेंटेनन्स जास्त देईल, ब्रेकडाऊन होण्याचे चान्सेस पण लवकर येतात त्या गाडीचे. तर ह्या सगळ्यांपासून वाचण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर जास्त काय मोठी गोष्ट नाही आहे. पहिले जे सुरुवातीचे हजार ते बाराशे किलोमीटर असतात ना मित्रांनो, पहिले ती गाडी एकदम स्लो निवांत चालवायची, काय घाई नाही आहे. तुम्ही पन्नास साठच्या किलोमीटरच्या स्पीडने ती गाडी चालवू शकता सुरुवातीला. पहिले पाचशे किलोमीटर, पाचशे किलोमीटरात तुमची जर बऱ्यापैकी रनिंग असेल तर पाच दहा दिवसात पण होऊन जाईल. जे तुमच्या इंजिन हेल्थ आणि लाँग टर्मसाठी ती चांगली सवय आहे तुमची. फर्स्ट सर्व्हिस झाली, सेकंड सर्व्हिस येणार आहे. सेकंड सर्व्हिसमध्ये मी तुम्हाला सांगतो काय होतं. गाडीचं ऑइल चेंज होतं, कूलंट चेक करतील, टॉपअप करतील गरज असेल तर, ब्रेक्स वगैरे क्लीन होणार तुमच्या गाडीचे, ऑइल फिल्टर चेंज होईल, एअर फिल्टर क्लीन करतील, या बेसिक गोष्टी करतात ती लोकं. आणि यानंतर तुमच्या गाडीत तुम्हाला ॲव्हरेजमध्ये थोडीशी इम्प्रूव्हमेंट दिसेल सेकंड सर्व्हिसनंतर. त्यानंतर पिकअपमध्ये थोडंसं इम्प्रूव्हमेंट दिसेल, व्हायब्रेशन असतात गाडीच्या सुरुवातीला, ते पण थोडेसे कमी होतील. आणि हे मी का सांगतोय, कारण तो स्टार्टिंगचा जो पिरियड असतो त्यामध्ये गाडीचं इंजिन एकदम नवीन असतं, त्याला रुळायला वेळ लागतो, तर ते प्रॉपरली रुळलं पाहिजे. जर ते रुळलं नाही आणि डिरेक्टली तुम्ही जर त्याला ओढताय शोरूमला बाहेर काढल्याच्या दिवसापासून, तर तुमचे पुढे जाऊन इंजिन फेलियर होणार आहे, जे पार्ट्स आहेत ते लवकर डॅमेज होतील, वेअर अँड टिअर वाढेल त्याचा, तुमची गाडी मेंट मेंटेनन्स लवकर काढेल, मायलेज पडणारच, ऑब्वियस गोष्ट आहे, त्यात काय विषय नाही.